ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभु प्रिय सज्जन हो, 12व्या अध्यायाच्या आरंभी अर्जुनाने सगुण व निर्गुण उपासकांच्या श्रेष्ठतेविषयी प्रश्न विचारला होता. त्याचे उत्तर देताना भगवंतानी संक्षिप्तपणे दुसऱ्या श्लोकात सगुण उपासकांची श्रेष्ठता सांगितली आणि 3 ते 5 श्लोकापर्यंत निर्गुण उपासनेचे स्वरूप, फळ व तिची क्लिष्टता सांगितली. त्यानंतर 6 ते 20 श्लोकापर्यंत सगुण उपासनेचे महत्त्व, फळ, प्रकार व भगवत भक्तांच्या लक्षणांचे वर्णन करून अध्याय समाप्त केला. परंतु निर्गुण उपासनेचे तत्व, महिमा व तिच्या प्राप्तीची साधना विस्तारपूर्वक सांगितली नाही. म्हणून निर्गुण निराकार चे तत्व अर्थात ज्ञानयोगाविषयी व्यवस्थित समजाविण्यासाठी या 13व्या अध्यायाचा प्रारंभ करतात. ओम श्री परमात्मने नमः. अर्जुना क्षेत्र म्हणती शरीरास, निक्षेत्रज्ञ वैश्विक चैतन्यास, जयानी जाणले अस्तित्वास, ऐसे ज्ञानी वर्णिती. क्षेत्रती पंचमहाभूते निक्षेत्रज्ञ वैश्विक चैतन्यते, जाणणे प्रत्यक्ष दोहाते तेची ज्ञान अर्जुना. क्षेत्र म्हणती तयास, आकार विकार बद्ध पंचमहाभूतास, क्षेत्रज्ञ म्हणती क्षेत्राच्या त्या जाणत्यास, ऐक कहाणी तयांची. ऋषी जया वर्णिती वेद पुराण श्रुती, ब्रह्मसूत्रांची ती निर्मिती त्याचसाठी. भासने जे मनबुद्धी अहंकाराचे, पंचभूतात्मक त्रिगुण मायेचे, प्रकटन होता 10 इंद्रियांचे, ते ते भास क्षेत्राचा. संघात होता ऐसा मन इंद्रियांचा, भास उभरे मीपणाचा, उद्भव मग राग द्वेषाचा आपोआप.
प्रकटता अहिंसा शांती अमानित्व आर्जवनी अंतःकरण स्थिरत्व आंतरबाह्य जे अदांभित्व तीच मुक्ती अर्जुना. इंद्रिय भोगी अनासक्त मनी नसणे अहंकारात्व जन्म मृत्यू जरा व्याधित निर्विकल्प होणे. स्त्री पुत्रादी ठाई अनासक्त मन इंद्रियासी नसे ममत्व सुख दुःखा ठाई समत्व सदोदित. विषयापासून जे अलिप्त जया आवडतसे एकांत अनुभवून मजसी एकत्व रमे तो मज ठाई. अध्यात्मज्ञानी नित्यरत रस जया सत्य ज्ञानात जे असे या विपरीत ते अज्ञान गाम. जाणण्या योग्य ते सांगतो तुझला अमर होशील होता प्राप्त तयाला ना आदी ना अंती जयाला ते परमतत्व मी. सर्व जगताचा व्यवहार व्यक्त अव्यक्त चराचर स्थावर जंगमनी सर्व आकार त्याचेच कारणे. साक्षी तो सर्व गुण इंद्रियास परिनच तया काही आस सर्व प्रकृतीच्या भरण पोषणास तोच वाही. आत बाहेर सर्वा व्यापून प्रकटे जो चराचरातून द्वैत बुद्धी सन्न होई आकलन त्या अद्वैताचे. सदैव असूनही एकत्व सर्व काळी राही विभक्त उत्पत्ती स्थिती लयत्व त्याचेच कारणे. ज्ञान ते तेची नि मायाही तेची कथा ही अस्तित्वाची त्यांचेच कारणे. जाणून क्षेत्र क्षेत्रज्ञ संपूर्ण जे ज्ञाता ज्ञेय ज्ञान अस्तित्व त्रिपुटीचे होता आकलन मोक्ष भेटे. प्रकृती पुरुष हे दोन तत्व अनादि जाण आकार आणि गुण प्रकृती कारणे. जे जे येते अनुभवास प्रकृती म्हणती तयास आणि वैश्विक त्या जाणीवेस पुरुष म्हणती अर्जुना. होता प्रकृतीशी तादात्म्य पुरुष अनुभवे सत्व रजतम बऱ्या वाईट योनीत मग जन्म या त्रिगुणा कारणे. ऐसे हे जे पुरुष तत्व बनून अवतरे अस्तित्व शिव वा परमात्म तत्व तयाशीच म्हणती. ऐसे सर्वथा जाणता या पुरुष प्रकृती तत्वा जन्म मरणाची ती व्यथा संपून जाई. मनाचे करता निर्विकल्प निरीक्षण होते ते आत्मदर्शन तेची सांख्य वा कर्माचे आकलन जाण तू अर्जुना.
दंग होऊन भजन कीर्तना करून अनेक उपासना, अंतरी जे अनुभवती ज्ञाना ते पावती मजला. येथे जे जे जाणवते चल वा अचल तत्वते, ते ते क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगत्वे जाणतू अर्जुना. सर्वाठाई असे जो साक्षी ते असो विनाशी वा अविनाशी, जाणणे एकत्वाने वैश्विक चैतन्यासी तेची ज्ञान. असे जो सर्वाठाई साक्षी भावान त्या आत्मतत्वास जाणून करून आपला उद्धार आपण मुक्त व्हावे अर्जुना. सर्व अस्तित्वाचे होणे जाणे जे घडतसे प्रकृती कारणे, आत्मतत्व केवळ साक्षी हे जाणणे तेची ज्ञान. पृथक अहंभाव तो विरता अनुभवा येते वैश्विक एकता, मग आकळते ब्रह्ममयता अंतरंगी अर्जुना. अनादि निर्गुण हे तत्व जे केवळ साक्षीत्व असूनही या शरीरात लिप्त नसे शरीराशी. आकाश सर्वाठाई असते परी कशाचीच तया तादात्म्य नसते, तैसे आत्मतत्व सर्व देही वसते परी ते अलिप्त. जैसे एकच असून रवी संपूर्ण ब्रह्मांड प्रकाशवी, तैसे सर्व क्षेत्रास क्षेत्रज्ञ उजळवी जाणतू अर्जुना. क्षेत्र क्षेत्रज्ञाची ही लगोरी संपूर्ण जाणता अंतरी, जन्म मृत्यूची ती बारी संपे मग अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगो नाम त्रयोदशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.